चला तर आज मी तुम्हाला खिचडी बनवून दाखवणार आहे. तर खिचडीसाठी आपल्याला तांदूळ लागणार आहे आणि मुंगाची डाळ लागणार आहे. तर कधी कधी असा कंटाळा आला आपल्याला स्वयंपाकाचा तर खिचडी हा एक बेस्ट ऑप्शन आहे आपल्यासाठी. ठीक आहे, चला स्टार्ट करूया आपण. आता हे धुवून घेणार आहोत दोन ते तीन पाण्याने. दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. इथे मी दोन ते तीन पाण्याने तांदूळ धुवून घेतलेले आहे. आता त्याच्यात आपल्याला एक ते दोन ग्लास पाणी टाकायचे आहे. यामध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि एक चम्मच मीठ आणि एक चम्मच हळद. थोडं मीठ चवीनुसार तुम्ही टाकून घ्यायचं तुमच्या चवीनुसार. आता हे चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं. आता कुकरचं झाकण बंद करून गॅस पेटवून घेणार आहोत आणि हा कुकर गॅसवरती ठेवून देणार आहोत आणि तीन ते चार शिट्ट्यात आपली खिचडी तयार होईल. खिचडीसोबत खाण्यासाठी आपल्याला त्याच्याबरोबर एक एक चटणी लागणार आहे, तर ती बनवून घेऊया. तेल गरम झालं की त्याच्यात जिरे ॲड करायचे आहे. आता जिरे थोडे तडतडले की की त्यामध्ये आपण थोडं मीठ आणि एक चम्मच तिखट ॲड करणार आहोत आणि ते चांगल्यापैकी फिरून घेणार आहोत. तर ही चटणी रेडी झालेली आहे. तर आता इथे कुकराची एक शिट्टी होत आहे. तीन ते चार शिट्ट्या होऊ देणार आहोत आपण.
कुकराची एक शिट्टी झालेली आहे. इथे आपल्या चार शिट्ट्या झालेल्या आहे. आता गॅस बंद करून घेणार आहोत. तर इथे आपण खिचडी आपली रेडी झालेली आहे. तर आता आपण हे ताटामध्ये खाण्यासाठी घेणार आहोत. अशी ही घ्यायची आणि याच्यामध्ये अशी चटणी टाकून आता ही खिचडी खाण्यासाठी रेडी आहे. जर कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला तर ही खि खिचडी जरूर बनवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. या सर्वांनी खिचडी खायला, गरम खूप आहे खिचडी.